लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अशफाक पटेल, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिकांशी असेल, महिलांशी असेल किंवा राजकारणी व्यक्तींशी असेल संवाद साधतोय आणि त्या माध्यमातून नेमकी लोकसभा इलेक्शनकडे ते कशा पद्धतीने पाहतात, नेमकी त्यांच्या समस्या सुटलेल्या आहेत का किंवा या लोकसभा इलेक्शनमध्ये कोणाचं पारडं जड राहणार आहे, अशा वेगवेगळ्या विषयांवर आपण त्यांची मतं जाणून घेत आहोत. तर सध्या जर पाहिलं तर या सर्व इलेक्शनमधला एक महत्त्वाचा भाग म्हणजे महिलासुद्धा या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत आणि त्या महिलांचे प्रश्न कोणकोणते आहेत, ते सुटलेले आहेत की नाही किंवा ते कशा पद्धतीने सोडवले गेले पाहिजे, या संदर्भात आपण महिलांशी संवाद साधतोय आणि त्या महिलांचे प्रश्न सुटलेत की नाही हे आपण जाणून घेतोय. तर मी खासदार बोलतो या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण शिरूर लोकसभा मतदारसंघातील अनेक महिलांशी संवाद साधतोय आणि नेमकी जाणून घेतो त्यांच्या समस्या कोणकोणत्या आहेत. तर याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्यासोबत आहेत की ज्या तनिष्काच्या माध्यमातून असेल, तुळजाभवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून असेल, सामाजिक काम मोठ्या प्रमाणात करतायत, तर अशाच एक महिलेशी आपण संवाद साधणार आहोत की ज्यांचं नाव आहे उज्वलाताई शेवाळे. ताई नमस्कार, शिवनेर प्राईममध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तर आपलं विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघ सध्या चर्चेत आहे. या मतदारसंघात अमोल कोल्हे हे उमेदवार आहेत, त्याचबरोबर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे गेली 3 वर्ष किंवा 3 टर्म त्यांनी पूर्ण केलेले आहेत. तर हे सर्व काम करत असताना महिलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या नेमकी कोणत्या आहेत आणि त्या सुटलेल्या आहेत का?
नमस्कार. मी प्रथम धन्यवाद देते शिवनेर प्राईमला की तुम्ही या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या रणधुमाळीमध्ये, म्हणजे लोकसभाचे जे इलेक्शन चालू आहे या रणधुमाळीमध्ये एक महिलांसाठी म्हणून तुम्ही हा मला प्रश्न विचारला. पण खरं सांगू का, कितीही आमदार होत, कितीही खासदार होत आणि अजून कितीही पंतप्रधान होत नाही तर काही होत, परंतु महिलांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न नेहमीच ऐरणीवर टांगले जातात. महिलांना तर त्या खऱ्या अर्थाने असा भक्कम वाली नाही आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी महिलांसाठी आरक्षण त्यांनी महिलांसाठी आणलं. जे बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांसाठी काम केलं, सावित्रीबाई फुलेंनी काम केलं, ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना पुढे आणलं, त्याप्रमाणे हल्ली महिलांच्या प्रश्नाकडं कुणीही लक्ष देत नाही. आणि महिलांच्या बाबतीमध्ये उलट एखादी महिला जर पुढे जात असेल तर त्या महिलेला मागं खेचलं जातं. आणि तसं पाहायला गेलं तर आमच्या तालुक्यामधल्या ज्या शिवसेनेच्या मी एक महिला म्हणून हे सांगते, पक्ष वगैरे काही नाही, तर ज्या शिवसेनेच्या रणरागिणी आहेत aashatai buchake, मला खरं त्यांचं खूप कौतुक वाटतं की त्या त्यांचं स्थान या राजकारणामध्ये अगदी भक्कमपणे त्या टिकवलं आहे. आणि अशा प्रकारे महिला म्हणजे त्यांनाही सपोर्ट करणारे अनेक जण जुन्नर तालुक्यामध्ये आहेत, तर त्यांनी म्हणजे चांगल्या प्रकारे त्यांचं काम केले आणि त्या अशा प्रकारे त्या पुढे गेलेल्या आहेत.
तुम्ही सांगताय की महिलांकडे दुर्लक्ष होत आहे, तर या जर आपण विचार केला तर या महिलांच्या समस्या नेमकी कोणकोणत्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने सोडवल्या गेल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
महिलांच्या तशा अनेक समस्या असतात, काही कौटुंबिक समस्या असतात. आता आपण पाहतो, आता दुष्काळाची परिस्थिती आहे जुन्नर तालुक्यामध्ये, तर काय एवढी 5-5 धरणं असूनसुद्धा धरण आहे उशाला आणि कोरड पडते घशाला, अशा प्रकारची स्थिती जुन्नर तालुक्यामध्ये आहे. माझ्या ज्या तालुक्यातल्या वाड्या वस्तीतल्या अनेक ज्या महिला आहेत, दूर दूरवरून लांब लांब त्यांना हंडे घेऊन पाण्यासाठी वनवन हिंडावं लागत आहे. आता आम्ही आमच्या तनिष्कामार्फत अनेक ठिकाणी तसा टँकर देण्याचा उपक्रम राबवत आहोत. एक ठिकाणी आम्ही जुन्नरमध्ये दिला होता टँकर, अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी तालुक्यामध्ये आम्ही टँकरद्वारे पाणी देणार आहोत आणि थोडं माझ्या महिलेच्या हंडा डोईवरचा उतरण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते एक समस्या आहेत. परत की काही पर्सनल असतं, कौटुंबिक असतात, अशा अनेक समस्या आहेत. मुली ज्या कॉलेजला जातात, शाळेमध्ये जातात, मुलींची छेडछाड वगैरे ह्या समस्या आहेत. परंतु तरी आता त्यावरती थोडासा आपल्या PSI आहेत नवघरे मॅडम, खन्ना मॅडम, ह्या थोड्या कार्यरत असल्यामुळे त्यावरती जरा थोडंसं त्यावरती जरा हे म्हणजे कमी प्रमाणामध्ये छेडछाड वगैरे कॉलेजवरती होतीये. अशा अनेक समस्या आहेत. आता मेन म्हणजे आता हा मुद्दा तर फार मोठा आहे. म्हणजे आत्ताच मी माझ्या एका मैत्रिणीबरोबर स्कूटीवरती गेले होते. तिची स्कूटी ती बंद पडली. मग आम्ही गॅरेजला गेलो. तिने तिथं ती सर्व्हिसिंगला टाकली. गॅरेजवाला म्हटला की त्याची बॅटरी चेंज करावी लागेल. बॅटरीची किंमत 1200 रुपये. तुम्ही स्प्लेंडर घेता. स्प्लेंडर साधारणपणे असंच मिळते 50,000 55,000.
बरोबर.
ती स्कूटी जी आहे तिची किंमत आहे 75,000 वगैरे. म्हणजे ते असं नाही होत की आता चला बाबा हे महिलांसाठीच आहे. आमच्या म्हणजे सुप्रियाताई सुळेंनी अनेक ठिकाणी कॉलेजच्या मुलींना वगैरे सायकल वाटप केलं त्यांच्या मतदारसंघामध्ये. तर म्हणजे हे याच्यासाठी सांगते की स्प्लेंडरची किंमत इतकी कमी असते, त्या स्कूटीची किंमत इतकी, स्प्लेंडरची बॅटरी मिळते 500 ते 600 रुपयाला आणि याची बॅटरी 1200 रुपयाला. तर हा फार वरपर्यंतचा प्रश्न आहे, परंतु तुमच्या चॅनलद्वारे हा प्रश्न मला असं वाटतं की नक्कीच वरपर्यंत पोचू द्या.
जे कोणी ते असतील त्यांच्यापर्यंत, की म्हणजे त्यांच्यामार्फत जरा महिलांची जी वाहनं आहेत त्याच्या किमती कमी होतील किंवा असं हे योग्य वाटत नाही मला.
तुम्ही एक कळीचा मुद्दा या ठिकाणी सांगितलं की या गाड्यांचा सुद्धा प्रश्न आहे, तो पण त्या ठिकाणी सोडवला गेला पाहिजे. मुळात प्रश्न असा आहे की हे तर प्रश्न आहेतच, परंतु महिलांचं जे आरोग्य आहे त्याच्याकडेही दुर्लक्ष केलं जातं. अनेक योजना येतात, त्या राबवल्या जातात का?
काय होतं, महिलांच्या राबवले जातात योजना, परंतु महिलासुद्धा काही काही अनेक आरोग्य शिबिरं असतात. आरोग्य शिबिरामध्ये हिमोग्लोबिन चेकिंग असतं, कॅल्शियम चेकिंग असतं. अशा ठिकाणी महिलांनीसुद्धा स्वतः जाऊन आपलं चेकिंग करून घेतलं पाहिजे. तर महिलांचं पहिल्यापासून कसं महिलेला फक्त तिचं चूल मूल आणि कौटुंबिक हेच दाखवलेलं असतं. आपण आता जरी किती जरी म्हटलो आरक्षण आलं किंवा महिला किती जरी क्षेत्रामध्ये उंच भरारी घेत आहेत, परंतु जी सर्वसामान्य स्त्री आहे ती आपला उंबरं ओलांडून शक्यतो बाहेर पडतच नाही. आणि तिच्या घरातली जे सदस्य असतात की ते सुद्धा काय आता चला बाबा आपली आई आहे, मग स्वतःचंच सगळं, म्हणजे त्या महिलेचा नवरा असतो तो स्वतःचं सगळं करून घेणार, मुलं स्वतःचं हे करून घेणार आणि या सगळ्या रामारगाड्यामध्ये स्त्री ही नेहमी तिच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते. तर त्यामुळं ती अशा तपासण्या वगैरे करायला बाहेर जाऊ शकत नाही. आमच्या हॉस्पिटलमध्ये पण अनेक महिला ॲडमिट असतात. एखादी बाई ॲडमिट झाली, तिचं हिमोग्लोबिन खूप कमी असलं तर मला तर खूप वाईट वाटतं की असं नसावं की आपला जुन्नर तालुका इतका सुजलाम सुफलाम तालुका आहे. भाज्या, फळभाज्या किंवा फळं आपल्या इथं स्वस्त मिळतात, तर तरी त्या त्यांनी खाल्ल्या पाहिजेत. म्हणजे महिलांनीसुद्धा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. योजना सगळ्या आरोग्याच्या ज्या आहेत त्या राबवल्या जातात. अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरं घेतली जातात, तिथं महिलांनीही गेलं पाहिजे.
बरोबर, महिलांनी मुळात काळजी घेणं गरजेचं आहे. परंतु मग तुम्ही एक मैत्रीपूर्ण वातावरण सांगितलं की आशाताईंसारखी महिला या ठिकाणी काम करते आणि ते सगळ्यांसाठी नक्कीच कौतुकास्पद आहे. मग त्या विधानसभेला महिलांना संधी मिळते, मग लोकसभेला सुद्धा महिलांना संधी मिळायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का?
हो, वाटतं ना, महिलेला संधी मिळाली पाहिजे लोकसभेला.
मग त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न महिलांच्या संघटनेबरोबर केलेत का, किंवा ते काय वाटतं तुम्हाला त्याविषयी?
महिलेला संधी मिळाली पाहिजे, बरोबर आहे. पण मी तुम्हाला सांगितलं ना, आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अशा अनेक रणरागिणी आहेत महिला, परंतु त्या महिलांना पुढे येण्यासाठी सपोर्ट केला जात नाही. जुन्नर तालुक्यात पण अशा महिला आहेत की त्या राजश्रीताई बोरकर आहेत, परत स्नेहल शेळके आहे की ज्यांनी पंचायत समिती वगैरे लढवलेली आहे. अशा बऱ्याच महिला आहेत. जुन्नर शहरामध्ये पण भारतीताई मेहर वगैरे सारख्या नगराध्यक्ष, किशोरी ओगे या नगराध्यक्ष झालेल्या महिला आहेत. तर परंतु लोकसभेचा जो हे असतो तो खूप मोठी व्याप्ती असते, त्यामुळं त्यांच्याकडं असंच कुणाला बऱ्याच जणांना किंवा बऱ्याच पक्षांना असं वाटत असेल की या महिला काही त्या करू शकणार नाहीत. आता महिलांची शक्ती त्यांना माहीत, म्हणजे आपण आता आशाताईंना बघतो, त्या जरी त्या 2 वेळेला पडल्या असल्या, पण तरी सुद्धा त्यांच्यामध्ये जिद्द आहे. आणि तसं पाहायला गेलं तर त्यांनाही आता म्हणजे पुढे जाण्यासाठी अनेक अडथळे आहेतच. तर अशा प्रकारे लोकसभेसाठी सुद्धा महिलांना अडथळे येतातच.
अडथळे येतात, पण त्यांना कुठेतरी पुढे जाऊन महिलांनी सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून पुढे गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटते.
हं.
तर आता ही जी काही loksabha election येते, यात तुम्ही सांगितले की अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवले जात नाही, अनेकांना दुर्लक्ष केलं जातं, महिलांना पाहिजे तेवढी संधी दिली जात नाही. तर माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की आपला जो खासदार आता इलेक्शन जे येते, तर खासदार नेमके कसा असावा असं तुम्हाला वाटतं की जो महिलांचे प्रश्न सोडवू शकेल?
खासदार असा असावा की त्याने प्रथम महिलांच्या प्रश्नाकडे त्याचं लक्ष दिलं गेलं पाहिजे. महिलांना एक प्रतिष्ठा मिळवून दिली पाहिजे आणि प्रतिष्ठा मिळवून देता देताच की काही महिला आता ह्या लोकसभेच्या म्हणजे शिरूर मतदारसंघामध्ये अनेक अशा महिला आहेत की त्या स्वकर्तृत्वाने पुढे येणाऱ्या महिला आहेत. तर अशा महिलांना बरोबर हेरून त्या महिलांचं एक त्यांनी एक कमिटी तयार केली पाहिजे आणि दरवेळेला त्या कमिटीचा, महिलांच्या कमिटीचा त्यांनी सल्ला घेतला पाहिजे की आपण ह्या मतदारसंघामध्ये आपण काय करू शकतो किंवा कसं असतं, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. म्हणजे जिथं महिलांचा आदर केला जातो, जिथं महिलेला प्रतिष्ठा मिळवून दिली जाते, नक्कीच तो समाज प्रगती करू शकतो. महिलांबरोबरच ह्या मतदारसंघामध्ये शेतकरीही अतिशय हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी सुद्धा नक्कीच जे कोणी खासदार होणार आहे त्यांनी शेतकऱ्यांना सुद्धा प्राधान्य दिले पाहिजे. त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या पाहिजे. परत आता हाही मुद्दा समोर येतो बैलगाडा शर्यतीचा.
बरोबर.
अनेक वेळा समोर येतो आणि अनेक वेळा तो तिथल्या तिथंच थांबतो. तर त्यासाठी सुद्धा जो खासदार होणार आहे त्यांनी बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत की त्या त्या योगे चला बाबा आपला शेतकरी राजा, त्यांना दुसरं मनोरंजनाचं दुसरं काय असतं किंवा काय, तर ते आपला शेतकरी राजा खुश राहू शकेल.
तर या एक खासदार असा असावा की जो त्यांनी महिलांचे प्रश्न जाणून घ्यावेत, त्यांनी एक चांगल्या महिलांचं संघटन करावं, त्या माध्यमातून ते प्रश्न सोडवावेत अशी भूमिका तुम्ही या ठिकाणी मांडली. त्याचबरोबर अनेक प्रश्न आहे, शेतकरी असेल, पाण्याचा प्रश्न आहे, तोही तुम्ही मांडला. तर सध्या जर आपण पाहिलं आपल्या तालुक्यातही अनेक प्रश्न आहेत, ते सुद्धा अनेक अनेक प्रश्नांना दुर्लक्ष झालेलं आहे. तर या प्रश्नाबाबत तुम्हाला काय वाटतं?
पाण्याचा.
आपल्या तालुक्यातले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांविषयी तुम्हाला काय वाटतं की ते सोडवले गेले नाही? मग आता सपोज नुकतंच जर पाहिलं तर पाण्यासाठी आंदोलन आपल्याला करावं लागते, अनेक बायपासचे प्रश्न आहेत, हे सुद्धा त्या ठिकाणी सोडवले गेले नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं की हे प्रश्न नेमकी?
बरोबर आहे, पाण्याचा प्रश्न आहे. मी तुम्हाला सांगितलं पाण्याचा अतिशय आता तरी थोडंसं पाणी आहे, परंतु काही दिवसात अतिशय पाणी टंचाई निर्माण होणार आहे. आणि तर म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा काहीतरी पाण्याचं नियोजन वगैरे करण्यामध्ये खासदारांनी लक्ष घालावं. जे खासदार होणार आहेत त्यांनी लक्ष घालावं, पाणी आपल्याला कसं पुरेल, काय होईल याचा अभ्यास करावा. आणि दुसरं असं की ट्रॅफिक जाम वगैरे ते,
हो.
तर त्यामध्ये ते सुद्धा ना आपण बघतो नारायणगावमध्ये नेहमी हा प्रश्न असतो ट्रॅफिक जामचा. अनेक जे प्रवासी असतात ते कायम याबद्दल कंप्लेंट करत असतात. तर त्यातही त्यांनी लक्ष घालून पुढे त्याचा पाठपुरावा करावा. आता सगळे उमेदवार येतात, जे कोणी उमेदवार असतील ते येतात, नुसतीच आश्वासनं देतात, मतं मिळवण्यासाठी आश्वासनं देतात. पण समस्त जनतेनी, समस्त जनता जनार्दनांनी हे सुद्धा लक्षात घ्यावं, त्यांनीही जो उमेदवार उभा आहे त्या उमेदवाराचा व्यवस्थित अभ्यास करावा की खरंच बाबा आपल्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या समस्या कोण मार्गी लावू शकतं आणि अशा समस्या मार्गी जो उमेदवार लावू शकेल अशाच उमेदवाराला सर्व लोकांनी मतदान करावं.
तुम्ही अनेक प्रश्नांना चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेच आहे. यापुढचा प्रश्न असा आहे की सध्या जर पाहिलं तर अनेक या महिलांच्या किंवा एकंदरीत आपल्या नागरिकांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजांचा जर विचार केला तर त्याच्या किमती अनेकदा वारंवार वाढत असतात, कमी होत असतात आणि याचा कुठेतरी परिणाम हा बजेटवर होत असतो आणि त्या सर्वांना महिलांना सामोरं जावं लागतं. तर अनेकदा या समस्या तुमच्यासमोर उभ्या राहत असतात, तर याविषयी तुम्हाला वाटतं की या समस्यांविषयी तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा या खऱ्या अर्थाने मूलभूत गरजा आहेत. मध्ये काय तर म्हणजे एक महिलेच्या बाबतीत सांगते, सर्वसामान्य महिलेच्या बाबतीत सांगते. मध्ये नोटाबंदी आली. त्या नोटाबंदीचा मला नाही वाटत काही त्याचा फायदा झाला असेल. त्या नोटाबंदीमध्ये माझ्यासारखी म्हणा किंवा एक सर्वसामान्य महिला नेहमी नवऱ्याने जर खर्चायला तिला 10 रुपये दिले तर ती 6 रुपयेच खर्च करते, 4 पैसे आपल्या गाठीला, 4 रुपये आपल्या गाठीला ठेवते.
बरोबर.
आणि ज्या वेळेला जर आपल्या कुटुंबात काही अडचण निर्माण झाली किंवा काय झालं तर ती ते 4 रुपये साठून साठून काढलेले जे पैसे असतात ते पैसे ती त्यावेळेला उपयोगात आणते. तर असे जे पैसे होते महिलांनी कुठं कुठं ठेवलेले ते पैसे त्यावेळेला सगळे हे झाले. म्हणजे जे पार आता आपण म्हणतो तो कोण विजय मल्ल्या वगैरे ते सगळे देशाला बुडून गेलेत, त्यांना त्यांचं सगळं कर्ज माफ होतंय, त्याच्यावरती काही ॲक्शन होत नाही. आणि ही बिचारी माझी गरीब महिला कुठंतरी मडक्यात गाडग्यात कोचून ठेवलेले जे संकटाच्या काळात उपयोगी येतील असे जे पैसे असतात ते पैसे तिला त्याचा काही उपयोग झाला नाही, ते पैसे बाहेर बाहेर काढायला लागले. दुसरं असं स्वयंपाकाचा, महिलांच्या बाबतीत सांगते, स्वयंपाकाचा जो गॅस आहे तो गॅस कितीतरी महाग झालेला आहे. गॅस महाग झाला, त्यामुळं मग तो एक प्रश्न झाला. अनेक म्हणजे डाळी म्हणा आपण, म्हणजे सगळे अन्नधान्याचे पदार्थ किंवा सर्वच महागाई यावेळेला वाढलेली आहे. म्हणजे पहिलं एक गाणं येते असं की पहिले मुठ्ठी बिच पैसे जाके थैलाभर शक्कर आती थी, अब थैलाभर पैसे जाके मुठ्ठी में शक्कर नहीं आती, हाय महंगाई हाय महंगाई. अशी आमच्या या महिलांना हाय हाय करायची या सरकारच्या काळामध्ये वेळ आलेली आहे. तर हे असं होऊ नये, कोणतंही सरकार व्हावं यांनी सर्वप्रथम प्रत्येक कुटुंबाची काळजी घ्यावी, त्या कुटुंबातल्या महिलांची काळजी घ्यावी, त्या ज्या कुटुंबामध्ये ज्या मुली आहेत त्या मुलींच्या शिक्षणाची काळजी घ्यावी, त्या मुलींच्या संरक्षणाची काळजी घ्यावी, असं मला वाटतं.
नक्कीच ताई, तुम्ही मार्मिकपणे एक कविता म्हणून किंवा चारोळी म्हणून त्या ठिकाणी ही जी काही माग आहे किंवा महिलांचं हे जे काही ह्या मूलभूत समस्यांचं जे काही बजेट आहे ते कोलमडतं आहे, त्याच्यावर तुम्ही मार्मिकपणे कवितेच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे. तर आज आपण या ठिकाणी जुन्नरमध्ये उज्वलाताई शेवाळे यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी एक मोकळेपणानं जे काही उत्तर आहे ती महिलांविषयी काय व्हायला पाहिजे, काय नको व्हायला पाहिजे याची मनमोकळेपणाने उत्तर दिलेले आहे. आणि त्या माध्यमातून ते जे काही प्रश्न आहे ते नक्कीच हे जे काही लोकप्रतिनिधी निवडून येणार आहे ते जाणून घेतील, ऐकून घेतील आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतील ही अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. तर अशाच अनेक महिलांशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्या माध्यमातून नेमकी महिलांच्या समस्या काय आहे, नागरिकांच्या समस्या काय आहे आणि कोणत्या समस्या नेमकी सोडवल्या गेल्या पाहिजे हे प्रश्न आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी पाहत राहा शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.